श्रोते हो नमस्कार. दिवाळी नजरेच्या टप्प्यात येऊन उभी आहे. तसं पाहिलं तर दिवाळीचा पहिला दिवस हा वसुबारसेचा असतो. अगोदरच्या काळी बघा वसुबारसेपासून दिवाळी साजरी केली जायची. या दिवशी गाई वासराची पूजा केली जायची, कारण गाय म्हणजे जेवढी जनावरं घरात तेवढं तो माणूस श्रीमंत असं समजलं जायचं. आपण जर इतिहास बघितला तर ज्याच्याकडं गोधन जास्त तो खूप चांगला किंवा खूप वैभवशाली असं समजलं जातं. पण आता आज तसं चित्र दिसत नाही. आपण सगळेच जण फक्त म्हशीचंच दुधावर अवलंबून आहोत, कारण गावरान गाई आता नामशेष झालेले आहेत, कारण त्या दूध कमी देतात, त्यांचं दूध पातळ असतं, साय येत नाही, तूप येत नाही, हा सुद्धा त्यामागचा हेतू आहे. आणि सगळ्या गायी खाटकाला दिल्या जातात. जरी बीफबंदी असली तरी अनेक ठिकाणी म्हणजे जवळपास सगळ्याच ठिकाणी आत्ता सध्यासुद्धा कतली चालूच आहेत जनावरांच्या, आणि त्या गुपचूप चालू आहेत. परवा एक व्हिडिओ मी बघितला तर त्या झायलोमध्ये अक्षरशः हातपाय बांधून गायींना टाकलेलं होतं. इतकं वाईट वाटलं. आणि आपण हिंदू काय करतो, फक्त बघत बसतो, परंतु काही मुलांनी त्याचा पाठलाग करून सोडवलं त्या गायींना, आणि अक्षरशः काहींनी तर प्राण सोडलेला होता. आणि काही काही जिथं गोरक्षण केलं जातं तिथं पाठवलं गेलं. फार वाईट वाटलं. याच गाई वासरांची आपण पूजा करत होतो, त्यांचे आभार व्यक्त करत होतो, कारण त्यांच्या दुधावर आपला देह पोसत होता. आणि बी पी शुगरमध्ये तर हे गाईचं दूध खूप चांगलं मानलं जातं. असो काळाचा महिमा, परंतु या दिवशी आपण गाईवासराची पूजा करायची आहे. नसेल आपल्याकडं तर मूर्तीची करा किंवा चित्र काढून करा, परंतु आभार व्यक्त करा. कारण आपण गाईला देव मानतो, तिच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव आहेत असं मानतो, परंतु नजरेसमोरून एखादा जर गाईला घेऊन जाणारा, जनावरांना घेऊन जाणारा ट्रक दिसला, टेम्पो दिसला तर आपण काही करत नाही, फक्त म्हणतो बहुतेक हे कत्तलखान्यामध्ये चाललेले आहेत. खरं आहे का नाही मंडळी? खरंच आहे, कारण सत्य हे कल्पनेपेक्षा भयानक असतं आणि ते यज्ञकुंडासारखं धगधगतं सुद्धा असतं. पण आपण आता पुढं यायला पाहिजे. इतकं वाईट वाटतं ना, पांढऱ्या शुभ्र गाई अशा फिरायला लागलेल्या असतात, त्यांना त्यांच्या कानांना बिल्ले मारलेले असतात की ते कोणाचे आहे म्हणून. वाईट वाटतं. ठीक आहे, तर यावर्षी संध्याकाळी बघा, गाईची पूजा ही संध्याकाळी केली जाते आणि यावर्षीचा मुहूर्त आहे साडेपाच ते साडेसहा वाजेपर्यंत. तर नक्कीच पूजा करा, गोडधोड खाऊ घाला. शास्त्रानुसार तर ह्या गोष्टी करा कमीत कमी, आणि हिरवा चारा खाऊ घाला आणि तिचे आभार माना की आत्तापर्यंत ज्या दिवशीपासून तुझा जन्म झाला त्या दिवशीपासून तू अनेकांना पोसलंस, परंतु आम्ही आता तुला पोसायला असमर्थ आहोत, कारण आमच्याकडे तितका वेळच नाही, असं म्हणा आणि माफी पण मागा.
कसं वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल नक्कीच लाईक शेअर करा. ही मनातली खदखद होती ती तुमच्यासमोर बोलून दाखवली. खूप वाईट वाटतं. अक्षरशः पांढऱ्या शुभ्र गायी, लाल तांबड्या गायी अशा कत्तलखान्यात नेल्या जातात आणि त्यांना कापलं जातं. बीफबंदी झाली परंतु ती पूर्णतः झाली नाही, कारण लाचलुचपत पैसे घेऊन अनेक ठिकाणी ह्या गोष्टी चालू आहेत. काय करायचं ते तुम्ही बघा, कारण मी काहीच करू शकत नाही. धन्यवाद मंडळी, माझा हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.